नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 23 जुलै 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे बाजारभाव. शेतकरी मित्रांच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी अशी आहे, लवकरच आपल्या अंबड तालुक्यामधील वडिगोद्री या ठिकाणी नवीन मोसंबी मार्केट सुरुवात होणार असून त्याची सुरुवात पुढील महिन्याच्या 5 ते 6 तारखेला होणार असल्याची खात्रीलायक माहिती आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत आहोत. या वडिगोद्री या ठिकाणी होणाऱ्या मोसंबी मार्केटमुळे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारे बाजारपेठ सध्या शेतकऱ्यांना उपलब्ध होईल अशी आशा व्यक्त व आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 जुलै रोजी महाराष्ट्रातील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे 12,000 रुपये प्रति टन ते 20,000 रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला सध्या महाराष्ट्रातील पाचोड मोसंबी मार्केटमधील जय किसान फ्रूट कंपनी या ठिकाणी मिळणारा आजचा बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, हे दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.